आता असं सांगतात तुम्ही मला मागाशी कोणतरी वाहना सांगितलं तिथे हा चौदाऐंशी वर्षाचा योद्धा माझं तुम्हाला सांगा आहे हे चौद्याऐंशी ऐंशी पंच्याऐंशी काढू नका तुम्ही काय बघितलंय मला हा <laughs> कधी <जी> थांबणार आहे एकदा <laughs> लोकांचं काम असते आणि ज्या लोकांनी साथ दिली त्यांना असं सोडणार नाही पूर्ण खानानं शास चालू असे म्हणून लोकांच्या हिताची दखल करणं याच्यावर दुसरं काही नाही मला सगळं तुम्ही दिलं काय नाही दिलं आमदार केलं मंत्री केलं मुख्यमंत्री चार संरक्षण मंत्री शेती मंत्री पार्लमेंटमध्ये किती वर्ष झाली माहिती तुम्हाला विधानसभा लोकसभा आणि राज्यसभा या तीन ठिकाणी सतत एक दिवसाची सुट्टी नाही छप्पन वर्ष नाही म्हणजे तुम्ही तुमच्या शेतात काम करणे महिलं त्यांनाही होच्या दिवशी सुट्टी देतात मला छप्पन वर्षात तुम्ही एकदा सुट्टी काही वागणं बरं आहे का त्याच्या इत्याचा भाग सोडून द्या इतकी वर्ष लोकांनी साथ दिली तर माझं नैतिक जबाबदारी आहे की शेवटच्यासाठी काम करत राहायचं ते गावात असो राज्यात असो दिल्लीत असो पण तुम्हा लोकांना खुलं ठेवूनच काम करायचं हे सूत्र मी काम करतो आहे आणि तुम्हाला सगळ्यांची त्याला साथ आहे याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो